ड्रग्ज प्रकरणात आता मकोका लागणार आहे. ड्रग्ज प्रकरणात मकोका अंतर्गत कारवाई केली जाणार आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी विधान परिषदेमध्ये या संदर्भातली घोषणा केली आहे. मोठी प्रकरणं फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याचाही विचार सुरू असल्याचं त्यांनी सांगितलंय. ड्रग्ज केसमध्ये प्रत्येक ठिकाणी स्वतंत्र युनिट कार्यान्वित केले जाणार असल्याची माहिती देखील फडणवीसांकडून देण्यात आली आहे.
केसच्या अंतर्गत या लोकांवर आपण कारवाई करतो, मग ते बेल घेतात आणि पुन्हा कारवाई करतात आणि म्हणून यांच्यावर मकोका लावता येईल का, तर आपण तो निर्णय आता घेतलेला आहे. आपल्या कायद्यामध्ये बदल करून आपण यांना संघटित गुन्हेगारीखाली मकोकाखाली अटक करता येईल या प्रकारचं अमेंडमेंट याच अधिवेशनात आणतो आहोत. या अधिवेशनामध्ये आपण ते अमेंडमेंट करून निश्चितपणे यांना त्या अंतर्गत आपण कारवाई करू.